खुद्द भगवान श्री रामांनी सुद्धा या मंत्राची शक्ती ओळखली. झोपण्यापूर्वी फक्त एक वेळा हा मंत्र म्हटला तर पुढच्या 30 सेकंदात याचा चांगला प्रभाव अनुभवता येईल. जो वाईट काम करतो त्याला अकाली मृत्यू येतो, पण महाकाल म्हणजेच शंकराचा जो भक्त आहे त्याचे काळ सुद्धा काही बिघडवू शकत नाही. हर हर महादेव. भगवान श्री शंकरांना देवाचा देव महादेव असे म्हटले जाते. याचे खरे कारण हे आहे की त्यांना संहार करणारा असं मानलं जातं. त्यांनी जर मनात आणलं तर एका क्षणात पृथ्वीचा विनाश करू शकतील. पण त्यांच्यात अशी एक खास गोष्ट आहे की ते भोलेनाथ आहेत, जे आपल्या भक्तांनी केलेल्या पूजेवर लगेच प्रसन्न होतात आणि त्यांचे सर्व आजार आणि सर्व दुःख दूर करतात. भगवान शिवशंकरांना काळांचा काळ महाकाल म्हटले जाते. जर तुम्ही मृत्यूच्या दारी असाल आणि शंकरांच्या महामृत्युंजय मंत्राचा जप करू लागला तर खुद्द यमराजसुद्धा काही करू शकणार नाहीत. या मंत्राच्या संदर्भातील अनेक गोष्टींचा शास्त्रात आणि पुराणात उल्लेख आढळतो. यामधील एक प्रसंग म्हणजे सर्व शिवभक्तांच्या मध्ये रावण हा सर्वात मोठा शिवभक्त होता आणि त्याला हा महामृत्युंजय मंत्र सिद्ध होता. त्यामुळे त्याने आपल्या मृत्यूवरती सुद्धा विजय मिळवला होता. परंतु महादेवांनी जर मनात आणले असते तर ते रावणाचा वध करू शकले असते. परंतु विचार करण्यासारखी गोष्ट आहे की महादेवांनी स्वतः रावणाचा वध न करता श्रीरामांना मनुष्य रूपात येऊन रावणाचा उद्धार करावा लागला. कारण रावणाने महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवशंकरांना वश करून घेतले होते आणि म्हणूनच शिवशंकरांनी त्याचा वध केला नाही. म्हणून ज्ञानी लोकांच्या मतानुसार हा एक शक्तिशाली मंत्र मानला जातो. या मंत्राचा जप केल्यामुळे आजारी व्यक्तीसुद्धा लवकर बरी होते. तसेच मृत्यूच्या दारापर्यंत पोहोचलेल्या व्यक्तींना सुद्धा दीर्घायुष्य प्राप्त होते. आणि म्हणून ज्योतिषी आणि विद्वान, आजारी लोक, तसेच गृहदोषांमुळे त्रासलेले लोक, तसेच अकाली मृत्यूच्या भीतीने त्रासलेले लोक, अशा लोकांना या सर्वांपासून मुक्ती मिळवण्यासाठी या महामृत्युंजय मंत्राचा जप करण्याचा सल्ला देतात.
ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्वः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ स्वः भुवः भुः ॐ सः जुं हौं ॐ। या मंत्राशी निगडीत एक विशेष गोष्ट म्हणजे बरेच लोक असं म्हणतात की आम्ही संस्कृत मंत्रांचा जप नीट नाही करू शकत, मग आम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप कसा करावा? आणि बऱ्याच वेळा असं पाहायला मिळतं की लोक महामृत्युंजय मंत्राचे उच्चारण नीट करत नाहीत, त्यामुळे मंत्राचे योग्य फळ त्यांना मिळत नाही. पण म्हणून घाबरण्याचे काहीच कारण नाही, कारण आपल्या वेदशास्त्रात यावरही उपाय सांगितला आहे. तो म्हणजे महामृत्युंजय मंत्राने सिद्ध झालेले महामृत्युंजय कवच, ज्याला 1.25 लाख महामृत्युंजय मंत्रांनी अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले आहे. जर तुम्ही हे महामृत्युंजय कवच आपले नाव आणि गोत्र याद्वारे सिद्ध करून धारण केले तर महामृत्युंजय मंत्राचा जप करण्याची गरज भासणार नाही, कारण महामृत्युंजय कवचाच्या रूपामध्ये स्वतः श्री महादेव आपल्या सोबत असतील. महामृत्युंजय कवच हे इतके शक्तिशाली आहे की त्यामुळे कोणताच आजार तुम्हाला स्पर्शही करणार नाही आणि एखाद्या जुन्या आजारापासून देखील तुम्हाला मुक्ती मिळेल. महामृत्युंजय कवच धारण केल्यामुळे सर्व अशुभांपासून माणूस स्वतःला वाचवू शकतो आणि अकाली मृत्यूसुद्धा टाळू शकतो. जर जन्मपत्रिकेत मृत्युयोग नसेल आणि तरीही जर व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याला अकाली मृत्यू असे म्हणतात. प्रत्येक वेळी काहीतरी अघटित घडेल अशी भीती वाटते. याच कारणांमुळे या सर्वांपासून रक्षण करण्यासाठी माता भगवतीने शिवशंकरांना विचारले होते की अकाली मृत्यू तसेच सर्व प्रकारच्या अशुभ घटनांपासून रक्षण करणारा उपाय सांगा. तेव्हा शिवशंकरांनी महामृत्युंजय कवचाबद्दल सांगितले होते.
ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्वः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ स्वः भुवः भुः ॐ सः जुं हौं ॐ। ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्वः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ स्वः भुवः भुः ॐ सः जुं हौं ॐ। ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्वः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ स्वः भुवः भुः ॐ सः जुं हौं ॐ।